देखो दोस्तों, रावस फिश कॅच हुआ है, रावस कड़क माल. दोस्तों, अपने को हेकड़ू लग गया है, हेकड़ू देख सकते हो. याची शिंगाडी लागलेली आहे, बघू शकतात.
आपली बघा रस्ता चालला तर नाही.
सामने रस्ता है आडा तेडा, बघू शकते हो, नागमोडी वळण.
काय दिसत नव्हतं हा, भीती वाटते पण असं.
रात्रीचं केबल घ्यायचं का? देख सकते हो दोस्तों, कितना डेंजर ऐसा रस्ता आहे आणि खूपच अवघड अशी वाट असल्यामुळे आम्हाला चालणं आणि बाईक चालवणं खूप मुश्किल आहे. तरी पण आपण चाललोय स्पॉटवरती, कंटिन्यू बघत राहा आणि एन्जॉय करा. चला मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या Mumbai fishing adventure चॅनलमध्ये. तर आपली टीम पुढे चालली आहे आणि तुमचं सर्वांचं स्वागत तर आहेच. आणि आज आपण पुन्हा ह्या स्पॉटवरती आलो आहोत फिशिंगसाठी. तर बघूया आज आपल्याला ह्या स्पॉटवरती काय कॅच होतंय आणि बऱ्याच गोष्टी तुम्हाला बघायला भेटतील आजच्या व्हिडिओजमध्ये. थोडासा वेगळ्या प्रकारे आपण आज व्हिडिओ कव्हरअप करूयात, जेणेकरून तुम्हाला आणखीन गोष्टी कळतील आणि तुम्हीसुद्धा हा गेम खेळण्यासाठी स्वतः प्रेरित होताल आणि असं एन्जॉय कराल फिशिंग गेमला. त्यासाठी आपण आज काहीतरी नवीन थोड्याशा गोष्टी ॲड करू त्या व्हिडिओमध्ये, जेणेकरून तुम्हाला पण फिशिंगची आवड निर्माण होईल. तर चला बघत राहा व्हिडिओ आणि एन्जॉय करा.
उधर से देखिए, उधर से देखिए,
ये देखो, इधर से गए थे, इधर से.
इधर से देखिए, ये लकड़ी है ना, लकड़ी से देखो कैसे कैसे रास्ते हैं।
सण भरा, पाय घसरू शकतो तुमचा इकडे.
हाँ जाओ जाओ जाओ, तुम गिरोगे, तुम फिर से गिरोगे वैसे ही.
रिस्की आहे, रिस्की आहे इथे.
इधर से धक्का बनाया है. अरे इधर आ जाओ संभाल के. ये देखो उनको मैंग्रोव उस दिन छोड़ा था, मुंह पे लगा था. ये वाला झाड़ छोड़ा था ना, मुंह पे लगा था.
हा इधर से, हाँ बराबर बोले.
बनाया हुआ है ये ये धक्का बना हुआ हो गया, अभी बड़े पत्थर से आएंगे.
संभल के संभल के, ये देखो बाप बेटे, हे दोघं पण मुलाला घेऊन आलेत अब्राहम भाई फिशिंगसाठी.
ले लो बस. हम लोग इधर से चढ़ गए थे उस दिन.
छोटासा आहे, आपल्यासोबत आज फिशिंगला आलाय. हमारी टीम ऊपर चढ़ गई है, अभी हम भी चढ़ रहे ऊपर. तो देखो सक्रिय ऐसा रास्ता है, छोटासा रास्ता है. टेकडीवरती एकदम टोकावरती आपण चाललो आहेत, बघू शकता. इथून पाणी आहे खालती. तुम्हाला हे फ्लॅट दिसते, पण हे सगळे पूर्ण डाऊन आहे, म्हणजे उंचावरती आहोत आपण. आणि आता आपण इथे एका स्पॉटवरती पोहोचलो आहोत फिशिंगसाठी. ते आपण पहिलं मलेट पकडूयात असं सर्वांचं म्हणणं आहे. तर आपण इथे आता सेटअप करूयात.
इधर ये गली में
ये पूरा कर लिया.
बाजू में ही, बाजू में ही.
देखो दोस्तों, रावस फिश कैच हुआ है. रावस कड़क माल, देखो एकदम फ्रेश फ्रेश, लेके जाओ, फुकट में नहीं पर पैसा दे के लेके जाओ. <laughs> ये देखो ढोमा लगा है प्रकाश भाई को. ये सेकंड कैच, आज के गेम की सेकंड कैच. अरे नीचे गया, नीचे गया, नीचे गया, <laughs> नीचे गया, नीचे गया, नीचे गया, बच गया वो, बच गया. अभी सेकंड राउंड यूज कर रहे हैं हम लोग दोस्तों. तो इस पे हम लोग आज थोड़ा बहुत फ्लोटिंग करें कुछ टाइम तक, जिससे हमें लाइव बेट मिलता है. और लाइव बेट हम लोग हमारे चारे के लिए यूज़ करेंगे, जिससे बड़ी मच्छी कैच होगी. तो इस तरीके से हम लोग आज का गेम करेंगे. सुबह सुबह हम लोग आए इसलिए क्योंकि यहाँ पे हम लोग फ्लोटिंग करें और फ्लोटिंग करके ज़्यादा से ज़्यादा लाइव बेट जमा करें. तो यहाँ पे जो पानी है छोटा छोटा कप खापे में, त्याच्यामध्ये आपण मच्छी ठेवणार आहेत लाईव्ह आणि तिला आपण बेटसाठी वापरणार आहोत. कंटिन्यू बघत राहा व्हिडिओला. तर आपण फ्लोटिंग करतोय, तर बघत राहा.
तर मित्रांनो, याच्यामध्ये आपण काय काय केलं, फ्लोट लावला, नंतर पिसा लावला आणि एक हुक लावला. थोडंसं वरती करायचं आपल्याला हे, म्हणजे पाण्यामध्ये जास्त आतमध्ये जाईल. आणि इकडे कसं आम्ही उतारावरती आहोत ना, तर बसायला आणि कॅमेरा ठेवायला म्हणजे मोबाईल ठेवायला जागा नाही आहे, म्हणून थोडंसं तुम्हाला क्रॉस दिसत असेल. चला आता आम्ही खाली जातोय फिशिंगसाठी.
चड्डा मत करना, बहुत प्यार से बोला हूँ, बहुत प्यार बना बहुत एक नंबर। डोमा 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 डोमा। सबको बोनी हो गया। एक फोटो में खाली नहीं पकड़ा अभी तक। तो बड़ा बोनी होगा। और रील पे गया, रील पे गया, मेरे धागे पे गया। हाँ ऊपर ही गया, बोल रहा हूँ आपको कि उधर थोड़ा दबा के मारो। ऊपर करो, ऊपर करो अभी भी।
बघू शकता मित्रांनो, रावस, जबरदस्त रावस आहे. आणि खालती पण एक खेकडा खातोय रावसला. रावस मच्छी आहे. आणि हे बघा, इथं मच्छीवरती वार केलेला आहे. मस्त बोई फिश आहे ही, बोई मासा वाटतोय, त्याच्यावरती वार केलेला आहे. बघू शकता, अर्धाच सोडलेला आहे. दो रॉड दो.
ये
दोस्तों, अपने को हेकड़ू लग गया है, हेकड़ू देख सकते हो, छोटा साइज का हेकड़ू लग गया है फ्लोटिंग पे.
वही भाग रही थी, ये वही भाग रही थी भाई.
देखेंगे और क्या लगेगा. कंटिन्यू देखते रहिए, एंजॉय करते रहिए. मोठी साईजची शिंगाडी लागलेली आहे, बघू शकतात.
बड़ी साइज है, मस्त साइज है.
एक नंबर गेम हो गया है. ताजा मच्छी देखो हमने पकड़ा है अभी अभी, ताज़ा ताज़ा मच्छी देख सकते हो आप. और एक टोल मासा, ये देखो शार्प टोल मासा.
गोल्ड माशा.
झिंगा कान पड़ गया यार, पर आज से इसमें.
ये देखो टोल और खरवट लगा है और ये टोल देख सकते हो, बढ़िया टोल.
झिंगा मंगा, झिंगा मंगा.
इसके दांत कितने शार्प है देख सकते हो, बहुत ज़्यादा शार्प दांत है इसके.
फेंकते साले ने ना इसमें पकड़ लिया मोरकांडी को, और वो धागा लपेट गया उसके मुंह में.
आ जाओ, कैसे देखो कैसे काट रही है मच्छी. बघू शकता मित्रांनो.
आया वो मर गई, अंदर की मरे आएंगे.
देखो दोस्तों, ये आज का गेम है पूरा दिन का, पूरा दिन का नहीं बोल सकते, खाली शाम का है.
इसमें फोटो हाँ इसमें आएगा.
संध्याकाळची वेळ झाली मित्रांनो, तर आता आपण आपल्या घरी निघतोय. तर मजा आली, छोटे छोटे मासे लागले, जास्त नाही लागले. हे सगळे आपली गँग मच्छी पकडायला आली होती. अरे भाऊ, तर मित्रांनो आता आपण निरोप घेतोय. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असेच फॉलो करत राहा आणि आम्हाला सबस्क्राईब करत राहा. तर भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा. आतापर्यंत चला bye bye, see you to you.
Like, subscribe.
Like and subscribe.